हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज मी कुठलीही टॅरो रिडिंग येथे करत नाही आहे. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत छोटे छोटे, सगळ्यांचे कॉमन आहे, त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी आज इथे प्रयत्न करणार आहे. आज रविवारही आहे आणि मला आज सुट्टीही आहे, त्यामुळे म्हटलं की आज तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊया. कारण की एक दोन प्रश्न असे आहेत की ती सगळेच एकच प्रश्न सगळेच जण विचारतात. सो त्या प्रश्नाचं उत्तर देणं मला गरजेचं आहे, त्यामुळं मी हा आज व्हिडिओ बनवतो आहे. Q&A म्हणू आपण याला. सो सध्या काय झालं की मला पण एक दोन जणांचे कॉल येत आहेत आणि बेसिकली ते कोल्हापूर साईडच्या तिकडूनच येत आहेत. आणि माहिती नाही का की लोक विचारत आहेत तुमची फी किती आहे, आम्हाला अमुक अमुक एका नंबरवरून फोन आला आणि त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला टॅरो रिडिंग हवी आहे का. तर मी येथे स्पष्ट करत आहे, माझा एकच नंबर आहे जो सगळीकडे यूज होतो टॅरो रिडिंगसाठी आणि काउन्सिलिंगसाठीही तोच नंबर आहे. सो इतर कुठल्या नंबरवरून जर तुम्हाला फोन येत असेल की तुम्हाला टॅरो रिडिंग हवी आहे का, की तुम्ही माझं नाव घेऊन कुणी बोलत असेल तर त्याकडे तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आहे. माझा हा एकच नंबर आहे आणि हे माझं कार्ड आहे. सो ह्याच्या पलीकडे दुसरा कुठलाही नंबर माझ्याजवळ नाही आहे. सो असू शकतो कोणी लोक असं विचारत असतील तुम्हाला की तुम्हाला टॅरो रिडिंग हवी आहे का, त्यासाठी इतके इतके चार्जेस आहेत, तर त्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. कारण की माझा हा एकच नंबर आहे आणि त्याच्यावरूनच मी फोनही कधी जर कोणाला टॅरो रिडिंग पाहिजे असेल तर त्याच्यावरूनच मी ती टॅरो रिडिंग पर्सनल रिडिंग केलेली आहे, तसेच काउन्सिलिंगही केलेलं आहे. तसेच मलाही असेच एक दोन जणांचे फोन आले, मी अमुक अमुक बोलतोय आणि माझं हे नाव आहे, माझं ते नाव आहे, अशा प्रकारचे मला कॉल आलेले आहेत. तर पाहूया आपण की एखाद्याला असं म्हणजे मी असं बोलत नाही, परंतु मी ते नंबर ब्लॉक केलेले आहेत. पण येतात असे की तुम्ही टॅरो रिडिंग करता वगैरे असतं, मी बोलले हो करते. तर अशा प्रकारचे कॉल येतात, तर हे चुकीचे आहेत. मे बी असू शकतं कोणी फेक व्यक्ती आहे जो माझं नाव घेऊन तुम्हाला कॉल करत असेल, तर ह्याकडे तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आहे. तसेच दुसरा पुढचा प्रश्न आपण घेऊया की तुमची टॅरो रिडिंगची फी किती आहे. तर येथे मी डिक्लेअर करत आहे की सध्या तरी मी टॅरो रिडिंगसाठी कुठलीही फी घेत नाही, कारण की मला एक समाजसेवा करायची आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यातून मला जे समाधान मिळतं तेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. सो मला गरज म्हणजे गरज नाही म्हणता येणार, पण ईश्वर कृपेने आहे तर जे असे गरजूवंत लोक आहेत त्यांची मदत करून नक्कीच आपल्याला समाधान मिळतं, हेही तुम्हाला माहिती आहे. सो माझ्या tarrot readingवर जे कोणी संपर्क करतात माझ्या चॅनलला, तर त्यांच्याकडून मी कुठलीही फी घेत नाही. परंतु एक दोष राहतो तुमच्यावरती की समजा आपण गुरुकडून जरी काही शिक्षा घेतली किंवा काही आपण शिक्षण घेतलं तर त्यांना आपण काही ना काहीतरी आपल्या इच्छेप्रमाणे दान करत असतो. त्याप्रमाणे ही एक प्रथा असल्याच्यामुळे थोडेफार जे ज्यांची इच्छा असते ते मला त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे त्यांच्या इच्छेप्रमाणे पाहिजे तेवढं ते माझ्या चॅनलला दान करतात आणि खूप चांगल्या प्रकारे मला आत्तापर्यंत लोकांनी भरभरून दान केलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांची खूप जास्त आभारी आहे. आणि जो काही पैसा येतो तो सर्व मी एखाद्या चॅरिटीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दान केलेला आहे किंवा जे गोरगरीब मुलं असतात, शाळा असते त्यांची, त्यांनाही मी तेथे काही साहित्य वाटप केलेलं आहे किंवा त्यांनाही ते जाऊन ते पैसे असे दान करून टाकलेले आहे. सो ते जे काही तुम्ही दान करता त्याचा उपयोगही चांगल्या कामासाठीच केला जातो. तर जे कोणी माझ्याकडून पर्सनल रिडिंग घेतात तर त्यांना मला एवढं सांगायचं आहे की माझ्या चॅनलवरती कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही पर्सनल रिडिंगसाठी. ही पूर्णपणे एक सेवाभाव म्हणून मी हे करत आहे. तसेच दिसून येते की ज्यांना ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे, म्हणजे ज्यांना मार्गदर्शन हवं आहे, मोबाईलवरती बोलायचं असतं ज्यांना, तर मात्र त्यांच्यासाठी माझे चार्जेस आहेत. तर ते चार्जेसही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की काउन्सिलिंग करताना आपल्याला माहिती आहे थोडे आपली एनर्जी एक्सचेंज जास्त होते बोलण्यामुळं, ह्याच्यामुळं तुमची एनर्जी जी असते ती मला फील होते अँड निगेटिव्ह जर काही असेल तर त्याचाही प्रभाव माझ्यावरती पडतो आणि ती क्लीन्स करण्यासाठी अँड अदर थिंग्ससाठी सुद्धा काही खर्च होत असतो. सो त्यामुळे मी काही काउन्सिलिंगचे चार्जेस घेते आणि ते खूप जास्त नाही आहेत, अतिशय माफक दरामध्ये हे चार्जेस असतात. काउन्सिलिंगसाठी चार्जेस आहेत. सो ज्यांना वाटतं की पर्सनल रिडिंग आणि काउन्सिलिंगसाठी चार्जेस आहेत तर तसं नाही आहे. ज्यांना tarotनुसार रिडिंग हवी आहे, तर पर्सनल रिडिंग हवी आहे, तर त्यांच्यासाठी काहीही चार्जेस नाहीत, परंतु काउन्सिलिंगसाठी मात्र माझ्याकडे चार्जेस आहेत. सो एनर्जी एक्सचेंजसाठी हे सर्व आहे आणि जे काही कार्य करावं लागतं त्यासाठी सुद्धा काही आपल्याला अमाऊंट हवी असते आणि त्यासाठी सुद्धा चार्जेस आहेत. तसेच एका ताईंचा प्रश्न होता की तुम्ही एवढं खरं सांगताय तर हे कसं काय सांगताय, ह्याचं कारण काय आहे? तर असं काही कारण नाही आहे माझ्याकडे, परंतु ईश्वराची कृपा म्हणावी किंवा आपले जे पित्र आहेत, अँसेस्टर्स आहेत, त्यांचा आपल्यावरती खूप जास्त आशीर्वाद म्हणावा, या रूपाने काही गोष्टी मी जेव्हा tarot reading करत असते तेव्हा माझ्या तोंडातून सुद्धा अशा काही गोष्टी निघून जातात की ज्या मलाही माहिती नसतात की मी काय बोलणार आहे. सो जे काही आपल्याकडून करून घेतो तो करता करविता परमेश्वर आहे आणि त्याच्या थ्रूच ह्या सगळ्या गोष्टी होतात.
तर हे एक खूप जास्त म्हणजे ईश्वराची कृपा आहे आणि एक मी खूप समाधानी पण आहे त्या बाबतीमध्ये की मला हे कार्य करण्याची संधी मिळाली, तुमचं भरभरून प्रेमही मिळालं आणि खूप चांगले चांगले कमेंटही तुम्ही करता, तर मी वाचत असते त्या आणि त्याच्यातून काहींचे प्रश्न सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. काही खूप छान ब्लेसिंग्सही पाठवतात, काहींचे प्रश्नही असतात. तर हळूहळू आपण कमेंटमधल्या प्रश्नांना सुद्धा उत्तर देणार आहोत. जसं जसं आपलं वेळ मिळेल तसं तसं कमेंटच्या प्रश्नांना सुद्धा उत्तरं येथे देण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. सो होईल तितकं तुम्ही चॅनलला शेअर करा सगळीकडे, तुमचे जे ओळखीचे आहेत किंवा कोणी ज्यांना ह्याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. म्हणजे त्यांच्या मनामध्ये थोडीशी जे काही त्यांचे प्रश्न आहेत त्याबद्दल काहीतरी क्लॅरिटी मिळेल, त्यातून त्यांना काहीतरी पॉझिटिव्हिटी मिळेल. सो यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तसेच पर्सनल रिडिंगसाठी काहीही चार्जेस नाहीत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जसं प्रोसेस अशी असते की तुम्ही ज्यावेळेस मला तुमचे प्रश्न पाठवता त्यामध्ये तुम्हाला तुमचा डेट ऑफ बर्थ, तसेच तुमची प्लेस, तुम्ही कुठे राहता, तसेच तुमचं जे ठिकाण आहे त्याप्रमाणे जसे की वेळ आहे हे सुद्धा तुम्हाला पाठवायचं असतं. तर हे सर्व तुम्ही पाठवल्याच्या नंतर एक मला जितका वेळ मिळेल तसं 2-3 दिवसामध्ये मी तुमची रीडिंग ऑडिओ थ्रू, म्हणजे ऑडिओ पाठवत असते मी, त्या थ्रू मी तुमची रीडिंग सेंड करते. त्याचबरोबर तुमचे कुठले कार्ड्स निघालेले आहेत तेही मी तुम्हाला सेंड करत असते. तर ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत रीडिंग घेतली आहे तर त्यांना हे सर्व माहिती आहे आणि या प्रकारे प्रोसेस असते. तर नक्कीच तुम्ही ज्यांना ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी नक्की मला ह्या विषयावरती बोलायचं आहे आणि तुमचे प्रश्नही पाठवायचे आहेत. तसेच कुणी फेक व्यक्ती जर तुम्हाला म्हणत असेल की आम्ही तुम्हाला tarrot कार्डची रीडिंग करून देतो आणि तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, आम्ही ह्या चॅनल थ्रू बोलत आहोत, तर याकडे तुम्हाला पूर्णतः दुर्लक्ष करायचं आहे. कारण की माझा एकच नंबर आहे अँड त्यावरती माझं हे कार्ड पण आहे आणि त्यावरती माझं नावही आहे. तसेच काही लोकांचा प्रश्न हाही आहे की आम्ही चॅरिटी करतो त्या स्कॅनरवरती वेगळं नाव आहे, तर ते जे नाव आहे म्हणजे माझं नाव प्राजक्ता आहे, परंतु त्याच्यावरती जे नाव आहे ते चिऊ नाव आहे, तेही माझंच नाव आहे आणि त्याच्यावरती ते नाव असल्यामुळे लोकांना थोडासा संभ्रम निर्माण होतो की स्कॅनरवरती वेगळं नाव आहे. तर नाही, तेही माझंच नाव आहे. सो दोन्ही नाव माझे आहेत, तर असं काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये. सो मी जेव्हा तुम्हाला स्कॅनर पाठवते त्याच्यानंतरच तुम्हाला त्यावरती दान करायचं आहे. आणि असं कुणालाही नाही की मी अगोदर स्कॅनर पाठवते आणि नंतर रीडिंग पाठवते, असंही नाही झालेलं. मी आधी तुमची रीडिंग पाठवते, त्याप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही मला दान करू शकता. सो आपलं हे मराठी चॅनल आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकांसाठी मी हे सुरू केलेलं आहे आणि नक्कीच तुम्ही सर्वांनी ह्याचं तुम्हाला जे जे काही प्रश्न असतील ते नक्की मला पाठवा. त्या थ्रू आपण ज्यांना ज्यांना म्हणजे परमेश्वराकडून जे काही आपल्याला मार्गदर्शन मिळेल ते मी तुमच्यापर्यंत नक्की सेंड करेल. आणि तर डिवाइन एनर्जीजकडून जे काही आपल्याला हे मिळेल, काही संकेत मिळतील किंवा काही तुमच्या प्रश्नांसाठी गायडन्स मिळेल तर ते मी नक्कीच तुमच्यापर्यंत सेंड करण्याचा प्रयत्न करेल. So thank you so much. हे जे काही तुमचे प्रश्न होते आणि त्याच्यावरती मी तुम्हाला उत्तरही दिलेलं आहे. सो पुढच्या वेळेसपासून आपण दर रविवारी काही जे कमेंट्स असतील त्यातील महत्त्वाचे जे प्रश्न असतील, कॉमन प्रश्न असतील त्यातील एक दोन प्रश्न आपण घेऊया. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. तुमची काही अडचण असेल किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला तुम्ही पाठवा. माझा हा एकच नंबर आहे, याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरा कुठलाही नंबर नाही आहे. सो तुम्हाला ह्या गोष्टीला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. So thank you so much and have a nice day.